श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे सोमवार आणि नवीन वर्षाचा उद्या आहे पहिलाच दिवस आणि सोमवार हा कोणासाठी समर्पित असतो तर भगवान शिवशंकरांसाठी सोमवार हा समर्पित असतो. तर उद्या आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये धन, पैसा, सुख, संपत्ती कमी पडणार नाही आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल, आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. यासाठी उद्या भगवान शिवशंकरांची उपासना करणं, त्यांची आराधना करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर पशुपती व्रत करायचे असतील तर उद्यापासून तुम्ही आवर्जून करू शकता. त्याचबरोबर उद्या तुम्हाला शिवलिंगावरती हे एक वस्तू अर्पण करायची आहे. आता उद्या तुम्हाला शिवलिंगावरती काय अर्पण करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. बघा, उद्या सोमवार आहे आणि वर्षातील पहिलाच दिवस आहे. पूर्ण वर्ष हे आपले खूप छान, सुखी आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये जावं यासाठी मी आता या ज्या काही 2-3 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे तर त्या गोष्टी तुम्हाला न चुकता करायच्या आहे. अजिबात कंटाळा करू नका. मी सांगते, या गोष्टी अगदी साध्या आणि सोप्या आहेत, तुम्हाला ऐकायला सोप्या वाटतील, पण तुम्ही या गोष्टी केल्यानंतर याचे परिणाम हे तुम्हाला खूप लवकर बघायला मिळेल. त्यामध्ये सर्वात पहिलं, उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आपल्याला उद्या भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि याचा अर्घ तुम्हाला भगवान सूर्यदेवांना द्यायचा आहे. त्यानंतर फरशी पुसत असताना आपली जी फरशी आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ, हळद, गोमूत्र हे टाकून आपली फरशी जी आहे तर ती आपल्याला क्लीन स्वच्छ करून घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा छान मस्त सुशोभित करून घ्यायचा आहे. सुशोभित म्हणण्यापेक्षा त्यावरती जी काही धूळ, मिट्टी, माती असेल तर ती मिट्टी माती आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील जे काही कुठेतरी बंद पडलेल्या वस्तू आहेत, मग लाईटीच्या वस्तू असू द्या किंवा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत, तर त्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. न चुकता ही 2-3 कामे जी आहेत तर ती तुम्हाला उद्या करायची आहे. अजिबात कंटाळा करू नका. साधे आणि सोप्या गोष्टी आहे, पण याचे परिणाम हे तुम्हाला खूप लवकर आणि चांगले बघायला मिळतील. त्यानंतर आता उद्या तुम्हाला भगवान शिवशंकरांवरती काय अर्पण करायचं आहे ते बघूया. तर उद्या तुम्हाला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर जे पंचामृत असतं बघा, पंचामृत घ्यायचे आहे आणि बरोबर मोजून तुम्हाला 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे 108 तांदळाचे दाणे घेत असताना ते तुटलेले, फुटलेले, किडलेले वगैरे दाणे घ्यायचे नाही. आता तुम्हाला थोडंसं चंदनसुद्धा घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे चंदन नसेल तर अष्टगंध वगैरे घ्या किंवा मग हळद जरी घेतली तरीही चालेल. आता प्रथम मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर पाण्याने, पंचामृतने आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बेलपत्र, धतुरा वगैरे असेल तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे चंदन आपण घेतलेलं आहे तर त्या चंदनाचा एक टिपका तुम्हाला शिवलिंगावरती लावायचा आहे. कुठेही लावा, व्यवस्थितपणे छान मोठासा टिपका तुम्हाला त्या शिवलिंगावरती लावायचा आहे. आणि हे जे 108 तांदूळ आपण घेतलेले आहे तर 108 तांदूळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि हे जे 108 तांदूळ आहेत तर एका वेळेसच सर्व तांदूळ तुम्हाला ते जे चंदनाचा टिपका आपण दिलेला आहे तर त्यावरती आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. नवीन वर्षातील हा पहिला आणि साधा आणि सोपा उपाय, पण आपले मनातील इच्छा पूर्ण करणारा उपाय आहे. तर नक्की आवर्जून करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. तुमच्या मनातील जी काही इच्छा तुम्ही भगवान शिवशंकरांना सांगितलेली आहे तर ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल. मग ती कोणतीही इच्छा असू द्या, नोकरीच्या संबंधी असू द्या, प्रमोशन असू द्या, धनप्राप्ती असू द्या, व्यापार वृद्धी, व्यवसाय वृद्धी किंवा कामामध्ये वृद्धी, काही असू द्या, कोणतीही इच्छा असू शकते, तुमची लग्नासाठी असू शकते. तर तुम्हाला ही जी गोष्ट आहे तर ती तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या म्हणजेच हे तांदूळ जे आहे तर ते भगवान शिवशंकरांवरती तुम्हाला अशा पद्धतीने अर्पण करायचे आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. तुमच्या घरामध्ये वर्षभर धनसंपत्ती कमी पडणार नाही, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि वर्षभर भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.